Shree Swami Samarth. मित्रांनो, आपल्यापैकी भरपूर मंडळींना अशा समस्या असतीलच. रात्री झोप न येणे, सतत सारखे विचार येणे, खूप जास्त टेन्शन येणे, या आता खूप कॉमन समस्या होत चालल्या आहेत. परंतु या जेवढ्या कॉमन वाटतात तेवढाच याचा जास्तीत जास्त दुष्परिणाम खूप मोठा होत असतो. साधारणतः झोप न येणे हे जेवढे सोपे वाटते तेवढे हे सोपे नव्हे. झोप न येणे म्हणजेच आपल्या शरीरातील सर्व अवयव जागे असणे, मग ते मेंदू असेल किंवा आपले हृदय. आणि यामुळे मग बीपी, शुगर, मानसिक आजार अशा गंभीर आजारांचा सामना आपल्याला करावा लागतो. झोप आली नाही की विचार येतात. विचार आपलेच असतात, परिवाराचे, घराचे, नवरा बायकोचे, मुलांचे, आई वडिलांचे, नोकरी, व्यवसाय किंवा पैशांचे. हे विचार सुरू झाले की मग झोप येतच नाही, मग फक्त टेन्शन येते. म्हणून शांत झोप येणे किती महत्वाचे आहे हे तुम्हाला कळले असेल. परंतु मग यावर उपाय काय? मित्रांनो, उपाय एकदम साधा, सरळ आणि सोपा आहे. फक्त शरीराला रिलॅक्स करायचे आणि विचार मनात येऊ द्यायचे नाही. मग आता हे कसे होईल, हे कसे करावे? तर शरीराला रिलॅक्स करण्यासाठी रात्री झोपण्याआधी हात पाय थंड पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर एका शांत जागी फक्त पाच मिनिटं बसायचं, जिथे तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. आणि मग तिथे बसून आपले डोळे बंद करायचे आणि फक्त ओम ओम असं हळूवार शांतपणे फक्त अकरा वेळेस बोलायचं. नंतर हळूवार आपले डोळे उघडायचे आणि मग झोपायला जायचं. हे एवढं साधं सरळ आहे. याने काय होईल तर याने तुमचे शरीर, तुमची बॉडी रिलॅक्स होईल. आता तुम्हाला प्रश्न पडेल की शरीर रिलॅक्स झाले पण येणाऱ्या विचारांचे काय? तर यासाठी रात्री झोपल्यानंतर झोप येत नसेल तरी तुमचे डोळे तुम्ही बंद करा आणि स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो डोळ्यासमोर, म्हणजे स्वामींचे प्रतिबिंब, स्वामी कसे दिसतात हे बघण्याचा प्रयत्न करावा. डोळे बंद करून स्वामी कसे दिसतात हे बघा. स्वामीच नाही तर तुम्ही ज्याला मानतात, ज्या देवावर तुमचा विश्वास आहे, ज्या गुरुवर तुमचा विश्वास आहे त्यांना बघा.
याने काय होईल, याने तुमच्या मनात कोणतेही दिवसभराचे याचे त्याचे विचार येणार नाही. फक्त येईल तर ते प्रतिबिंब गुरूंचे, देवाचे, जे तुम्ही बघत आहात. आणि मग यामुळे तुम्हाला केव्हा झोप लागली हे कळणार सुद्धा नाही. मित्रांनो, हे अगदी सोपे काम आहे जे तुम्ही झोपण्यासाठी करू शकतात. झोप खूप महत्वाची गोष्ट आहे. हे लक्षात ठेवून तुम्ही रोज योगा, प्राणायाम आणि ध्यान सुद्धा अवश्य करावे. माणसाची झोप व्यवस्थित झाली तर त्याचा दिवस चांगला जातो आणि त्याच्या आयुष्यातून, त्याच्या जीवनातून, त्याच्या शरीरापासून इतर आजार दूर राहतात. हे जेवढे छोटे छोटे आजार आहेत ना, बीपी, शुगर, हे छोटे आहेत पण याचा गंभीर परिणाम आपल्याला पुढे जाऊन भोगावा लागतो. मग ते हार्ट रिलेटेड असू द्या किंवा ब्रेन रिलेटेड असू द्या, खूप भयंकर आजार आपल्याला होऊ शकतात. म्हणून आतापासून झोपण्यावर विशेष लक्ष द्या. गोळ्या खाऊन झोपतात, झोप तर येते पण ती तुमची खरी झोप आहे का? ते फक्त एक गुंगीची गोळी असते, त्यामध्ये टाकलेले जे केमिकल असतं त्यामुळे तुम्हाला झोप येते. आणि ज्या दिवशी तुम्ही गोळी घेणार नाही त्या दिवशी तुम्हाला झोप येणार नाही, मग गोळीची सवय लागते. म्हणून गोळीची सवय न लागू देता आपण आपल्या शरीराला सवय लावून घ्यावी की मी पाच मिनिटं ध्यान केला, फक्त ओम या मंत्राचा जप पाच मिनिटं केला, अकरा वेळेस केला आणि त्यानंतर मी फक्त डोळे बंद करून माझ्या गुरुला, माझ्या देवाला बघण्याचा प्रयत्न केला तर मला झोप लागेल. आणि एकवीस दिवस मित्रांनो, तुम्हाला तर माहित असेल की एकवीस दिवस आपण नित्य नियमाने कोणतेही काम करू त्या गोष्टीची सवय आपल्याला लागते. मग एकवीस दिवस तुम्ही हे केलं तर तुम्हाला ऑटोमॅटिक झोप लागायला लागेल. तर गोळीची सवय करू नका. तुम्ही ह्या कामाची, ह्या उपायाची सेवा करा, हे काम करा, याची सवय लावून घ्या, तुम्हाला नक्की याने फायदा होईल. पण मित्रांनो, जर दुसऱ्या समस्या असतील तर गोळीशिवाय पर्याय नाही. तुम्ही डॉक्टरकडे जा, तुमची ट्रीटमेंट घ्या, ते पण महत्वाचं आहे. पण काही गोष्टींमुळे झोप येत नाही, विचारांमुळे झोप येत नाही, रात्री झोपल्यावरच विचार फिरतात, टेन्शन येते, त्यावेळेस तुम्ही हे करू शकतात. टेन्शन आणि विचार याला गोळीची गरज नाही. टेन्शन आणि विचार यावर गोळी कारगर नाही, यावर कारगर आहे ते फक्त तुमची स्मरणशक्ती, तुमची स्वतःची शक्ती. म्हणून तुम्ही हे दोन कामं करायचे आहेत. Shree Swami Samarth.